नमस्कार, उखाणे मार्केट या चॅनलला मी घेऊन आलेली आहे हळदी कुंकवासाठी सात वारांचा मोठा उखाणा. सोमवारी वाहते महादेवाला बेल, सोमवारी वाहते महादेवाला बेल, मंगळवारी खेळते मंगळगौरीचे खेळ. पांढऱ्या बुधवारचा उपवास नेसली पांढरी साडी, पांढऱ्या बुधवारचा उपवास नेसली पांढरी साडी, गुरुवारी दत्तात्रेयांसाठी गाठते नरसोबाची वाडी. शुक्रवारी सुवासिनींची भरते खणा नारळाने ओटी, शुक्रवारी सुवासिनींची भरते खणा नारळाने ओटी, रुईचा हार शनिवारी मारुती रायासाठी. रविवारी करते सूर्याची भक्ती, रविवारी करते सूर्याची भक्ती, त्याच्याकडे मागते ऊर्जा आणि शक्ती. देव धर्म सणवार उपास तापास सारे करते खास, देव धर्म सणवार उपास तापास सारे करते खास, माझ्या घरी मांगल्याचा प्रकाश. नाही हेवा दावा नाही मत्सर द्वेष, नाही हेवा दावा नाही मत्सर द्वेष, अशी मी सदा सुखी हसतमुखी, सांगा बरं आहे की नाही टिंबटिंबरावांसाठी लकी. अशाच नवनवीन उखाण्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.